पुण्यातल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात अजित पवारांची जोरदार टोलेबाजी पाहायला मिळाली. यावेळी त्यांनी काका पुतण्याच्या नात्यावर भाष्य केलंय. तर स्वतःच्या व्यक्तिमत्वाबद्दल भाष्य करताना अजित पवारांनी Sharad पवारांसोबतच्या नात्याची आठवणही काढली. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेतही त्यांनी दिले आहेत.
कुणी काही कुणी अरे चुलत्या पुतण्याचं मला नको सांगू, तुम्ही म्हणजे मागच्या पिढीचंही नको सांगू, आत्ताच्या पिढीचं नको सांगू आणि पुढच्या पिढीचंही नको सांगू. आपल्या इथं Shirur मध्ये माझी भावकीच मला सोडून गेली. तो तर बिचारा पालकमंत्र्याची स्वप्न बघत होता, पण नंतर मी त्याला सांगितलं की आता तू मला सोडून गेलाय, आता मी तुला पाडणार, तो कसा निवडून येतो ते मी पाहणार. तुम्हाला कळतंय का मागचा Ajit Pawar आणि आताचा Ajit Pawar लय फरक झालाय. काका रे बाबा रे कसं चाललंय. त्याच्यामध्ये आता काळानुरूप जसं वय वाढतं तसं आप्पा आपल्याला बदलावं लागतं. त्याच्यामध्ये Maturity येते, Maturity. आता पूर्वी कसं आपण काही केलं तर आपल्यावर पांघरून घालायला साहेब असायचे, आता आपल्यालाच पांघरून घालायचं. त्याच्यामुळं बाबांनो गमतीचा भाग जाऊ दे, पण तुम्ही खरं ते समजून घ्या. मागं मी असंच एकदा बोलता बोलता म्हणालो किंवा आपल्याला काही Delhi मध्ये जाऊन कुणाला विचारून काही करावं लागत नाही. काँग्रेसमध्ये, त्याच्यामध्ये भाजपमध्ये, त्यामध्ये पवार साहेबांच्या पक्षामध्ये त्यांचे नेते Delhi मध्ये असल्यामुळं मी त्या हेतूने बोललो. तर पत्रकार मित्रांनी वेगळाच अर्थ काढला, लोक दादा तर Delhi चं काढतोय, Delhi ला जा. अरे आम्ही इथं राहतो, आम्ही Mumbai मध्ये राहतो. मी पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळे काही असेल तर मी Baramati त असतो, मी Pune त असतो. त्याच्यामुळं आम्हाला तिकडं जायची गरज नाही, इथं बसून आम्ही आमचे निर्णय घेऊ.